नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. बरेच शेतकऱ्यांचे कमेंट येतात की आमच्या बाजार समितीचे बाजारभाव सांगा. तुमच्या सांगण्यावरूनच आपण हे तुरीचे बाजारभाव सांगत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमेंट आलेली अनिता श्रीवास्तव मॅडमची जालन्याचे तूर बाजारभाव सांगा. तसेच पुढील कमेंट आलेली आहे कोमल रिंगाणे मॅडमची यवतमाळचे तूर बाजारभाव सांगा. तसेच पुढील कमेंट आलेली आहे अमरावती जिल्हा एस एस सरांची कमेंट आलेली आहे. तसेच पुढील कमेंट आलेले लासूर स्टेशन गंगापूरचे बाळू ठोंबरे सरांची कमेंट आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जालना येथे आवक आलेली एकशे चोपन्न क्विंटल, जास्तीत दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती गंगापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सातशे एकाहत्तर रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे दहा रुपये क्विंटल.